रोजी माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली NDPS पथकातील PI Gulhane यांनी धंतोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका दुकानावर रेड केलेली आहे. त्यामध्ये फिर्यादी नामे मृणाल महेशचंद्र अग्रवाल, उत्तर प्रदेश नोएडा येथील राहणारे आहेत. ते ॲपल कंपनीचे लीगल ॲडवायझर म्हणून काम करतात. त्यांना माहिती मिळाली होती की धंतोलीमध्ये NMG mobiles Dhanwate चेंबर्सजवळ पंडित मालवीय रोड या ठिकाणी आरोपी नामे नमीद अहमद शकील अहमद, वय 30 वर्ष, मोमिनपुरा येथील राहणारे, हे त्यांच्या दुकानामध्ये ॲपल कंपनीचा लोगो वापरून त्या कंपनीचे बॅक कव्हर बनवून त्याची विक्री करत आहे. त्यामुळे त्यांनी ॲपल कंपनीच्या कॉपीराईटचा भंग केल्यामुळे त्यांनी NDPS सेलने माननीय DCP सरांच्या मार्गदर्शनाखाली रेड केलेली आहे आणि त्या कारवाईदरम्यान जवळपास 940 ॲपल लोगो वापरलेले मोबाईल कव्हर्स जप्त करण्यात आलेले आहे. त्याची टोटल रक्कम 46 लाखाच्या आसपास आहे आणि त्यामुळे धंतोली पोलीस स्टेशन या ठिकाणी BNSS कायदा कलम 349 प्रमाणे व सहप्रतिलिपी अधिकार अधिनियम 1957चे कलम 51, 63 आणि ट्रेडमार्क कायदा 1999 103, 104 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई धंतोली पोलीस स्टेशनचे PSI Markwad करत आहेत. आरोपीचे पूर्ण नाव नमीद अहमद शकील अहमद, वय 30 वर्ष, मोमिनपुरा येथील राहणारे आहेत आणि त्यांचा धंतोलीमध्ये धनवटे चेंबर्स या ठिकाणी मोबाईल शॉपी आहे.